अजितदादांचा आज दौरा होता, मात्र त्या ठिकाणी तुमचा फोटो लावण्यात आला होता.
ही गोष्ट माध्यमातून माझ्या निदर्शनास आली, परंतु नंतर मी माध्यमातून हेही पाहिलं की माननीय उपमुख्यमंत्री म्हणाले की हा प्रोटोकॉल होता, पण कदाचित फोटो लावण्याचा प्रोटोकॉल असेल, पण निमंत्रण देण्याचा मात्र प्रोटोकॉल नव्हता. कारण यामध्ये या कार्यक्रमाचं मला निमंत्रण नव्हतं. आधी जो ग्रामीण रुग्णालयाच्या लोकार्पणाचा जो सोहळा झाला, या कार्यक्रमाचा आजच्या कार्यक्रमाचं निमंत्रण मला काल रात्री अकरा वाजता फोन करून अधिकाऱ्यांनी दिलं होतं. काल रात्री अकरा वाजता आजच्या कार्यक्रमाचं निमंत्रण दिलं होतं. आणि आज मी खरं तर खेड आळंदी विधानसभा मतदारसंघामध्येच गणेशोत्सव मंडळांना भेटी देतोय, पण कार्यक्रमाचं निमंत्रणच नव्हतं, त्यामुळे कदाचित हा प्रोटोकॉल पाळला गेला नसेल.
खरं तर प्रोटोकॉल पाळला आता म्हणलं जातं, मात्र तुमचा फोटो आणि आढळरावांचा फोटो होता, मग महायुतीच्या नेत्यांचे का फोटो नव्हते?
नाही, खरं तर महायुतीमध्येच काहीतरी प्रोटोकॉलचा सावळा गोंधळ झाला अशी परिस्थिती सध्या निर्माण झालेली. म्हणजे आजच्या खेड तालुक्यातल्या कार्यक्रमामध्ये उत्तर पुणे जिल्ह्यातल्या मंत्री असलेल्या नामदार दिलीपरावजी वळसे पाटील यांचाही फोटो नव्हता असं माझ्या निदर्शनास आलंय. माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या फ्लेक्सवरून माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा यांचा फोटो गायब आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या वर्षा निवासस्थानी असलेल्या देखाव्यातून माननीय अजितदादांचा फोटो गायब आहे. त्यातही तिसरी आघाडी बनते की काय अशी चर्चा सुरू आहे. त्यामुळे एकूणच बहुतेक महायुतीमध्ये सगळा सावळा गोंधळ पाहून कदाचित अधिकाऱ्यांचाच यामध्ये गोंधळ उडतोय की नेमका कुठला प्रोटोकॉल लावायचा आणि कशा पद्धतीने हा प्रोटोकॉल पाळायचा.